नमस्कार सर्वांना. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तुळशी मातेचा महिमा काय आहे याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. एका गावात एक वृद्ध महिला राहत होती. ती खूप देवधर्म करत असे. रोज तुळशी मातेचा पूजापाठ करत असे. रोज बघा तुळशीची पूजा करत असताना ती तुळशी मातेला म्हणत असे, हे तुळशी माते, तू मला सून दे, पितांबर दे, स्वर्गामध्ये मला स्थान दे, माझा मृत्यू झटपट होऊ दे, चंदनाचा काठ दे, राणीसारखा साज दे, वरण भाताचं जेवण दे, माझ्या अर्थीला कृष्णांचा खांदा दे. ती वृद्ध महिला अशा प्रकारे तुळशी मातेची पूजा करून तिला आपलं गाराणं मांडत असे. सर्व लोक तिचं हे बोलणं ऐकून तिच्यावरती मात्र हसत असत, पण ती मात्र तरी देखील रोज तुळशी मातेला हेच सांगत असे की ती तुळशीला रोज पाणी घालत असे. तरी देखील तिचं हे रोज बोलणं ऐकून तुळशी हळूहळू वाळायला लागली. तेव्हा श्रीकृष्णांनी पाहिलं की तुळशी माता वाळत आहे. तेव्हा एक दिवस भगवान श्रीकृष्ण माता तुळशीच्या जवळ प्रकट झाले आणि त्यांनी तुळशी मातेला विचारलं, काय झालं, तू अशी का वाळत आहेस? सर्व महिला तुझी रोज पूजा करत असतात, रोज तुला पाणी घालतात, तरी देखील तू अशी का वाळत आहेस? याचं काय कारण आहे? तेव्हा तुळशी माता भगवान श्रीकृष्णांना म्हणाली, हे भगवंता, एक वृद्ध महिला रोज माझ्याकडे येते, माझी पूजा करते आणि माझ्यासमोर एक गाराणं जे आहे तर ते मांडते. ती म्हणते, हे तुळशी माते, तुझी सगळ्यांवरती कृपा आहे, मी रोज तुझी मनापासून पूजा करते, तू मला सून दे, पितांबर दे, स्वर्गात स्थान दे, माझा मृत्यू क्षणार्धात होऊ दे, चंदनाचा काठ दे, राणीसारखा साज दे, वरण भाताचे भोजन दे, माझ्या अर्थीला श्रीकृष्णाचा खांदा दे. मी त्या वृद्ध महिलेच्या सर्व मागण्या पूर्ण करू शकते, पण एक मागणी पूर्ण करू शकत नाही. मी तिच्या अर्थीला श्रीकृष्णाचा खांदा कसा देऊ? तुळशी मातेचे हे सर्व बोलणं ऐकून श्रीकृष्ण जोरजोरात हसू लागले. ते तुळशी मातेला म्हणाले, तू चिंता नको करूस, त्या वृद्ध महिलेचा जेव्हा मृत्यू होईल तेव्हा त्या जागी तू आणि मीच तिच्या अर्थीला खांदा देऊ. आता उद्या जेव्हा ती पूजा करायला येईल तेव्हा तू तिला सांग की तू जे मागत आहेस ते सर्व काही तुला मिळणार आहे. काही दिवसानंतर त्या वृद्ध महिलेला ठेच लागून रस्त्यातच तिचा मृत्यू झाला. गावातील प्रत्येक जण तिच्या मृत्यूमुळे हळहळ करू लागले, कारण ती गावातील प्रत्येकासाठी झटत असे. तिला सर्वजण मानत असत. तिची भक्ती सर्वांना माहीत होती. ती तुळशी मातेची अगदी मनापासून पूजा अर्चा करत असे. त्यामुळे सर्वजण तिला तुळशीची म्हातारी असे म्हणून देखील बोलत असत. तिच्या कुटुंबामध्ये तिचं असं कुणीच नव्हतं. त्यामुळे तिच्या अंत्यसंस्कारासाठी अंतिम संस्काराची सर्व तयारी गावकऱ्यांनीच केली. तिला आंघोळ घालून जेव्हा स्मशानामध्ये घेऊन जाण्यासाठी अर्थी वर ठेवण्यासाठी उचलू लागले तेव्हा तिचं शरीर खूपच वजनदार झालं.
खूप सारे प्रयत्न करूनही कुणीही तिचं शव जे होतं, तिचे शरीर जे होतं ते उचलू शकत नव्हते. खूप जणांनी मिळून तिला उचलण्याचा प्रयत्न देखील केला, पण तरीही कुणीही त्यात यशस्वी झालेलं नाही. तेव्हा लोक वेगवेगळ्या तऱ्हेच्या गोष्टी करू लागले. लोक म्हणू लागले, ही तर इतकी पूजा अर्चा करायची, ही, ही तर इतकी पूजा अर्चा करत असे, नेहमी तुळशी माळ जपत असे, तरी देखील हिला असा मृत्यू आला. याचाच अर्थ की ती पूजा करत होती ते एक सोंग होतं, ती काही देवाची भक्ती वगैरे करत नव्हती. आपण तर हिला तुळशी मातेची एक चांगली भक्त समजत होतो, पण ही तर पाप करत होती, म्हणून आज हिचं शव जे आहे तर ते उचललं जात नाही. हिला हिच्याच कर्माची शिक्षा मिळालेली आहे. लोक तऱ्हेतऱ्हेचे वाईट साईट बोलू लागले. हे सर्व ऐकून भगवान श्रीकृष्ण विचार करू लागले की इथे तर आमच्या भक्तांची निंदा केली जात आहे. आपल्या भक्ताला तारण्यासाठी देव एका वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेतात आणि त्या जागी येऊन पोचतात. ते तेथील जमावातील लोकांना विचारतात की इथे इतकी गर्दी का केलेली आहे? तेव्हा लोक ब्राह्मण वेशातील श्रीकृष्णांना सांगतात, ही म्हातारी मृत्यू पावलेली आहे, पण हिनं आयुष्यभर इतकं पाप केलं आहे की आज हिचं जे शव आहे तर ते उचललं जात नाही. सर्वजण उचलून उचलून अगदी थकून गेलेले आहेत. ही जी भक्ती करत होती ते म्हणजे एक ढोंग होतं असं आम्हाला वाटतं. त्याच कर्माची शिक्षा हिला मिळालेली आहे. तेव्हा ब्राह्मण वेशातील श्रीकृष्ण म्हणाले, मला त्या म्हातारीच्या कानात काही सांगू द्या, मग बघा ती कशी उठते ते. तेव्हा तेथे जमलेले सर्व लोक म्हणाले, आम्ही तर सर्व प्रयत्न करून थकलेलो आहोत, पण आता तुम्ही प्रयत्न करून बघू शकता, तुम्हाला त्यात यश आलं तर. तेव्हा श्रीकृष्ण त्या वृद्ध महिलेच्या कानाजवळ गेले आणि तिला त्यांनी सांगितलं की बघ, मी आलेलो आहे तुझ्या आरतीला खांदा देण्यासाठी. म्हातारी पूजा करताना जे वाक्य बोलत असे ते तिच्या कानात बोलले, हे माते, तुझा उद्धार होईल. सून घे, मुलगी घे, नातू घे, लाडू घे, नवीन पितांबर घे, दागिने घे, तुपाने भरलेला हंडा घे, गोड गोड खीर पुरी घे, वरण भाताचे जेवण घे, धनदौलत घे, तुळशीचं पान तुझ्या तोंडात घे, गंगाजल घे, तुझ्या आरतीला श्रीकृष्णाचा खांदा घे. जेव्हा श्रीकृष्ण असे बोलत होते तेव्हा हळूहळू म्हातारीचं वजन हलकं होत होतं. तेव्हा श्रीकृष्णांनी जमावाला आवाज दिला आणि सांगितलं, या आणि हिला उचला. श्रीकृष्णांनी आरतीला हात लावला आणि काय आश्चर्य झाले, ही म्हातारी एकदम हलकी झाली. सगळ्यांना याचं खूप आश्चर्य वाटलं. तिची आरती खूप गाजत वाजत स्मशानामध्ये घेऊन जाण्यात आली.
भगवान श्रीकृष्णांनी स्वतः तिच्या अर्थीला खांदा दिला. सर्व गावात या गोष्टीची चर्चा झाली. म्हातारीला मुक्ती मिळाली आणि ती स्वर्गात पोहोचली. लोकांनी पाहिलं की स्मशानात जाईपर्यंत तो ब्राह्मण सोबत होता, पण आता मात्र तो कुठे दिसत नव्हता. आता मात्र लोकांच्या लक्षात आलं की हे दुसरं तिसरं कुणी नसून खुद्द भगवंतच होते. ते म्हातारीसाठी ब्राह्मणाचं रूप घेऊन या ठिकाणी आलेले होते. अशा पद्धतीने म्हातारीने तुळशी मातेला घातलेलं तिचं साकडं जे होतं तर ते पूर्ण झालं. म्हणजेच तुम्ही देवाची जर अगदी मनापासून भक्ती केली तर तो तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन नक्कीच भेटेल, ते ते सांगता येत नाही. देव बघा भक्ताची परीक्षा घेत असतात हे खरं आहे, पण त्यातून तो आपल्याला तारूनही नेत असतो हे आपल्याला ह्या कथेमधून समजते. बघा, कोणती वस्तू तुळशीखाली बांधल्यास तुळशी मातेचा खूप आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि देवी लक्ष्मी तुमच्या घरामध्ये नेहमी वास करते. घरामध्ये बघा तुळशीचे रोप ठेवणे हे कुटुंबातील प्रत्येक सदस्यांसाठी खूप फायदेशीर असते. ही वनस्पती सर्व प्रकारे उपयुक्त आहे. तुळशीचे आयुर्वेदिक देखील फायदे खूप आहेत. बघा, तिथे लक्ष्मी ज्या ठिकाणी तुळशी असते तिथे लक्ष्मी वास करते आणि तुळशीची नियमित पूजा केल्यास नक्कीच त्याचा फायदा होतो. पण जर तुम्ही घरामध्ये तुळशी ठेवली आणि तिच्या खाली ती एक वस्तू बांधली तर तुळशी लावण्याचे अनेक पटींनी लाभ तुम्हाला होतील, कारण या एका वस्तूशिवाय तुळशीला अपूर्ण मानले जाते. बघा, या गोष्टीमुळे तुळशी जी आहे तर ती पूर्ण होते. म्हणूनच शास्त्रामध्ये याला सर्वात जास्त महत्त्व जे आहे तर ते दिलेले आहे. केवळ बघा भारतातच नाही तर जगातील बहुतेक देशांमध्ये तुळशीला खूप का फायदेशीर मानले जातात. अनेक औषधी गुणधर्मांसोबतच या वनस्पतीला आध्यात्मिकदृष्ट्या देखील खूप महत्त्व आहे. बघा, कोणताही धार्मिक विधी असो किंवा कोणताही यज्ञ असो, कोणतीही पूजा असो, त्यामध्ये तुळशीचा अवश्य वापर केला जातो. या कारणासाठी तुळशी ही जगाची माता आहे. तुळशीला सर्व देवी देवतांचे आशीर्वाद मिळालेले आहेत. त्यामुळेच बघा तुळशीच्या पानांमध्ये अमृताचे गुणधर्म असल्याचे सांगितले जाते. त्या ठिकाणी ब्रह्मा, विष्णू आणि महेश म्हणजेच त्रिमूर्तींचा वास असतो. आणि बघा, जसा सूर्य उगवल्यावरती रात्रीचा अंधार नाहीसा होतो तसे तिची पूजा केल्याने सर्व पापांचा नाश होतो. शास्त्रानुसार ज्या घरामध्ये तुळशीचे रोप नेहमी हिरवेगार असते त्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. तुळशीची पाने भगवान श्रीकृष्ण ना भगवान श्री विष्णूंच्या पूजेमध्ये आणि त्यांना नैवेद्य अर्पण करताना तुळशीपत्र असणे हे खूप आवश्यक आहे, कारण तुळशीच्या पानांशिवाय भगवान श्री हरी विष्णू कोणत्याही प्रकारचा नैवेद्य प्रसाद स्वीकारत नाहीत. त्यामुळे प्रत्येक बघा घरामध्ये तुळशीचे रोप जे आहे तर ते असलेच पाहिजे. जर तुळशी मातेचं रोप तुमच्या घरामध्ये असेल तर तुमच्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धीसाठी म्हणजेच ओढणी तुम्हाला अर्पण करावी लागेल. परंतु बघा, तुळशीला ओढणी अर्पण करत असताना हे लक्षात ठेवायचं आहे की तुळशीला लाल रंगाची ओढणी कधीही अर्पण करू नये. लाल रंग हा मंगळ ग्रहाशी संबंधित आहे आणि बुध तुळशीशी संबंधित आहे. फक्त नवीन ओढणी बांधावी. ओढणी बांधण्यासाठी एकादशीचा दिवस हा सर्वोत्तम मानला जातो. कोणत्याही एकादशीच्या दिवशी नवीन ओढणी आणून तुम्ही तुळशी मातेला बांधावे. यातून तुम्हाला बघा अनेक पटींनी अधिक चांगले फायदे होतील. शिवलिंग आणि गणपतींची मूर्ती तुळशीच्या भांड्यामध्ये अजिबात ठेवू नये. तुळशीच्या भांड्यामध्ये इतर कोणत्याही किंवा तुळशीची कुंडी असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकारचे रोपे लावणे हे अशुभ मानले जाते. तुळशीचे रोप जे आहे तर ते नखाने तोडू नये, यामुळे तुळशीचा अपमान होतो. तुळशीची पाने बघा चुकून पडली तर ती कचरा कुंडीत टाकून देऊ नये. ती पाने त्याच मातीत गाडली गेली पाहिजेत. त्याचबरोबर रविवारी तुळशीची पाने तोडू नयेत आणि बघा रविवारी तुळशीला पाणी देखील अर्पण करू नये. इतर दिवशी बघा नियमित सकाळी आपण तुळशीला पाणी जे आहे तर ते अर्पण करावे आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावावा. घरामध्ये बघा जर तुळशीचे रोप सुकले तर घरातील सुख समृद्धी संपत्ती नष्ट होते. त्याचबरोबर वाळलेल्या तुळशीमध्ये बघा माता लक्ष्मी वास करत नाही. रासायनिक खते वगैरे मिसळायचे नाही तुळशीच्या कुंडीमध्ये. फक्त खाद्यपदार्थ आणि शेणाचाच वापर तुम्ही करू शकता. तुळशी बघा कीटकांनी जर सुद्धा झाकली जाऊ नये हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्याचबरोबर मासिक पाळीमध्ये सुद्धा तुळशीला पाणी घालू नये आणि आंघोळ केल्याशिवाय तुळशीला पाणी कधीच घालायचं नाही. त्यानंतर चप्पल वगैरे घालून सुद्धा तुळशीला पाणी अजिबात घालायचं नाहीये. तुळशीला बघा पाणी देताना पायावरती पाणी पडणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. यामुळे तुळशीचा अपमान होतो. श्रीकृष्ण म्हणतात की बघा रोज तुळशीचे दर्शन घेतल्याने मनुष्य स्वर्गाची प्राप्ती करत असतो आणि तुळशीच्या पानांचे सेवन केल्याने आरोग्य देखील चांगले राहते. तुळशीचे रोप नेहमी घरामध्ये समोर लावावे, ते पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवणे हे अधिक शुभ मानले जाते. तुळशीच्या कुंडीमध्ये बघा इतर झाडे उगवत असतील तर ती वेळोवेळी काढून टाकावीत. तुळशीमध्ये इतर रोपे जर वाढले असतील तर ती ही रोपे इतरांना दान करावीत. असे म्हटले जाते की जेव्हा घरामध्ये एकापेक्षा जास्त तुळशीचे रोपे स्वतःच वाढू लागतात तेव्हा घरामध्ये लक्ष्मीचे आगमन होत असते. काटेरी झाडे कधीही तुळशीजवळ ठेवायची नाहीयेत. तुळशीजवळ काटेरी रोपे ठेवणे हे खूप अशुभ मानले जाते. अशा वनस्पतींपासून नकारात्मक ऊर्जा बाहेर पडत असते. शास्त्रामध्ये असे सांगण्यात आलेले आहे की ज्या झाडांना हिरव्या कळ्या येत नाहीत आणि त्याऐवजी बघा काटे येत असतात त्या तुळशीजवळ कधीही लावायच्या नसतात. तर काटेरी झाडे झुडुपे जे आहेत ना तर ते घरामध्ये कधीही ठेवायची नाहीयेत आणि तुळशीजवळ तर अजिबातच नाही. या वनस्पतींमुळे घरातील वातावरण देखील नकारात्मक होते. त्यामुळे तुळशीचे संपूर्ण सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती नष्ट होत असते.
पण बघा, केळीच्या रोपाचे विशेष असे महत्त्व शास्त्रामध्ये सांगण्यात आलेले आहे. ते तुळशीचे तुळशीजवळ केळीचं रोप लावल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते. तसेच भगवान श्री हरी विष्णू ज्या ठिकाणी राहतात तिथे लक्ष्मी स्वतः येत असते. घरामध्ये बघा एकच शालिग्राम जो आहे तर ते ठेवला पाहिजे. अनेक घरामध्ये अनेक शालिग्राम असतात जे योग्य नसतात. त्यावरती तुळशीचे पान अवश्य ठेवावे. चंदन आणून ती खडकावरती घासून शालिग्रामला चंदन देखील लावावे. तुमच्या घरामध्ये बघा असे केल्याने कधीही धन आणि धान्याची कमतरता जी आहे तर ती भासणार नाही. ज्या घरामध्ये बघा शालिग्राम असते तर ते तीर्थक्षेत्र म्हणून उत्तम असते. सर्व प्रकारचे भौतिक सुखे तिथे प्राप्त होत असतात. ते स्वयंभू असल्यामुळे त्याला पवित्र करण्याची काहीही गरज नसते. तुळशीजवळ ठेवून शालिग्रामची रोज जर तुम्ही पूजा केली तर जो कोणी व्यक्ती ही पूजा करतो त्या व्यक्तीला धनाशी संबंधित कधीच कोणतीही समस्या जी आहे तर ती येत नाही. विष्णू पुराणानुसार बघा मृत्यूच्या वेळी शाळीग्रामचे चरणाचे अमृत जल त्या व्यक्तीला दिल्यास त्याची जी आहे ना तर ती सर्व पापांपासून जी आहे तर ती मुक्ती होते. तर बघा अशा पद्धतीने बघा तुळशीचं हे जे आहे रोपटं आहे त्या तुळशीच्या रोपाजवळ आपल्याला भरपूर काळजी घ्यायचं आहे. आणि त्या तुळशीच्या रोपाला जसं ज्या मी तुम्हाला व्हिडिओमध्ये गोष्टी सांगितल्या की तुळशीजवळ एकच शालिग्राम असावे, एकापेक्षा दोन शालिग्राम नसावेत. त्याचबरोबर तुळशीची पूजा करत असताना कोणती कोणती काळजी घेतली पाहिजे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.